प्रदीप रेवणकर नावाचे पेशंट आहेत.
हो, हो, हो.
त्या पेशंटचा स्वतःचा अनुभव असा आहे की तो पेशंट कोमाटोज होता, म्हणजे 41 त्यांची काहीतरी कावीळ होती त्यावेळेला.
हं.
आपल्याकडे ते आले, आपले औषधं घेऊन गेले. त्यांनी पहिला डोस दिल्यानंतर आपल्या औषधाचा पहिला डोस ज्यावेळेला त्यांनी खाल्ला त्यावेळेला पेशंट सांगतात की पहिल्या डोसनंतर ते उठून बसले.
हं, हं. बरं.
म्हणजे कितपत फास्ट काम करते आपण समजावून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपला जो गैरसमज आहे की ॲलोपॅथीच फास्ट काम करते आणि homeopathy फास्ट काम करत नाही, हा गैरसमज आहे, हा समज नाही आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर हा समज गैरसमज जो आहे तो आपण यातून दूर करून घ्यायला पाहिजे. म्हणजे हा एकाच पेशंटचा अनुभव नाही, अशा अनेक पेशंटचा अनुभव आहे.
बरोबर. हं, हं.
आपल्या औषध उपचार चालू केल्यानंतर जी लक्षणं आहेत ती झपाट्याने कमी व्हायला लागतात.
हं.
त्यांच्याबरोबर एक माणूस होता, त्याने सांगितलेलं, मी ना पेपरात असं वाचलेलं आहे, एक modern homeopathy म्हणून आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघा. मग बाकीच्यांना मी म्हणजे भावाला वगैरे सगळ्या नातेवाईकांना सांगितलं, बहिणींना वगैरे, असं असं मी आता तिथे जाणार हा. तर सगळेजण मला हसायला लागले, काय पेपरात वाचून जाते. अगं म्हटलं आपल्याला आता आर ना पार करायचं, त्या डॉक्टरांनी हे सांगितलं 25 लाख जीवाची गॅरंटी नाही. मग म्हटलं ह्या पेपरात वाचून तर बघूया, जाऊया. तर म्हटलं मी तिथे जाते आणि बघते ना, फाईल दाखवते. 8:30-9 वाजता माझा नंबर लागला आणि डॉक्टरांनी माझा चेहरा अगदी केविलवाना होताच म्हणजे असं. तर मी डॉक्टरांना फक्त फाईल जस्ट दाखवली, म्हटलं असं असं माझे मी 6 हॉस्पिटलं फिरलेली आहे, कळव्या टू पर्यंत मी 6 हॉस्पिटलं फिरले डॉक्टर, आणि मला सगळ्यांनी हात वरती केले आहेत आणि सांगितलं liver ट्रान्सफर आणि पेशंटची गॅरंटी नाही. आता मी लास्ट तुमच्याकडे आलेले आहे, तर तुम्ही काय मला डिसिजन देताय ते द्या. तर डॉक्टरांनी फाईल वगैरे व्यवस्थित चाळली वगैरे सगळं काही रिपोर्ट वगैरे बघितले आणि डॉक्टरांनी मला त्या दिवशी सांगितलं की मी तुमचा पेशंट 100% बरा करून देतो. 2च बॉटला तयार केल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं ह्याचे 3-3 थेंब अर्धा चमचा पाण्यातनं घ्या आणि त्याच्यात 3-3 6 थेंब टाक आणि तू सुरुवात कर, आणि 2-2 तासांनी द्यायचे. यांनी ते औषध घेतलं आणि लगेच ह्यांना लगेच आराम वाटायला, पण ते माझ्या काही लक्षात नाही आलं. मी आपले चिंतेतच आपलं नामस्मरण करत चालू होतं आपलं. आणि डॉक्टरांनी 100% सांगितलं. ह्या आनंदातच मी आपली माझ्यात तल्लीन होती आणि ह्या कधी उठून बसले हे मला कळलं नाही. ह्यांनीच मला स्वतः सांगितलं, अगं बघ मी उठून बसलोय म्हणून. आणि मग दुसऱ्या दिवसापासून ते परत 7 डोस गेल्याबरोबर एकदम म्हणजे त्यांच्या चेहऱ्यात जो काय फ्रेशनेसपणा आला तो खूपच एकदम टवटवीत दिसायला लागले. म्हणजे चेहऱ्यात ज्या हाताच्या काड्या होत्या त्या पण अशा व्यवस्थित 4 दिवसात म्हणजे त्यांना एवढं व्यवस्थित बरं वाटलं. आता ते नॉर्मल कंडिशनमध्ये आहेत. आम्ही हे modern होमिओपॅथिकचं औषध घेऊन बऱ्यापैकी म्हणजे फुल आमची प्रगती म्हणजे इम्प्रूव्हमेंट झाली. तर मी लोकांना अगदी कळकळीने विनंती करते की या modern होमिओपॅथीकडनं औषध घ्या आणि आमच्यासारखे लवकरात लवकर बरे व्हा, हीच मी लोकांना शुभेच्छा करते.